अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एकतीस डिसेंबरला आहे पुत्रदा एकादशी. बघा, महिन्यात दोन एकादशी येतात, प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व असतं. पण ही एकादशी जी आहे ना, ती एकादशी म्हणजे ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही किंवा ज्यांना काही संतान नाही आहे त्यांच्यासाठी ही एकादशी खूप खास मानली जाते उपाय सेवा करण्यासाठी. तर त्या दिवशी उपवास करून तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. नक्कीच एका वर्षाच्या आत तुमच्या घरामध्ये पाळणा हलेल, तुमची इच्छा पूर्ण होईल आणि इच्छुक पुत्रप्राप्ती किंवा संतानप्राप्ती तुम्हाला होईल. तर पूर्ण व्हिडिओ बघा त्यासाठी, कारण हे जे उपाय आहेत ना हे ज्या महिलांना पुत्रप्राप्ती नाही आहे किंवा ज्या जोडप्यांना म्हणजे जोडीनं तुम्ही उपाय केला तर अजून चांगलं होईल. तर काय करायचं आहे, एकादशी म्हणजे भगवान विष्णूंचं हे व्रत आहे. दिवशी तुम्हाला उपवास करून, आता उपवास कर करा केला तर चांगलंच की, पण नाही जमलं तर उपवास नाही केला तरी उपाय नक्की करून बघा. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला गाय लागेल, म्हणजे ज्या ज्या गाईला गोहरच झालेला आहे त्या तीच गाय तुम्हाला लागेल. वासरासगट गाईची तुम्हाला पूजा करायची आहे. तर आसपास तुमच्या कुठे असेल तशी गाय, म्हणजे ज्या गाईला गोहरं झालेला आहे तीच गाय तुम्हाला बघायची आहे, तीच गाय शोधून काढायची आहे उपायासाठी. तर तशा गाईचं तुम्हाला उपाय म्हणजे त्या गाईची तुम्हाला पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची आहे, तर सर्वप्रथम बाळकृष्ण तर सर्वप्रथम तुम्हाला कृष्णाचं मंदिर जर असेल जवळपास, आता कृष्णाचे मंदिर आहे जवळपास असेल तर तिथे जाऊन तुम्हाला सेवा का म्हणजे ही उपाय करायचे आहे. आणि नसेल तर आपल्या घरामध्ये देवघरामध्ये जो बाळकृष्ण असतो तो घ्यायचा. तर काय करायचं आहे, बाळकृष्ण घ्यायचा आणि गाईचंच कच्चं दूध घ्यायचं तुम्हाला. त्याच गाईचं जर मिळालं तर त्याच गाईचं आणा. गाईचं कच्चं दूध घ्यायचं, दूध तापलेलं नको आहे, गरम केलेलं नको आहे, कच्चं दूधच घ्यायचं. पंचामृत पण तुम्हाला तयार करायचं नाही, नुसतं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला त्या कच्च्या दुधाने तुम्हाला पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. एक वेळेस म्हटलं तरीही चालतं. अगोदर थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करायचा त्या कच्च्या दुधाने. गाईचंच कच्चं दूध घ्या आणि ते जे काही अभिषेक केलं, जे तीर्थ आहे, जे दूध आहे ते दोघा नवरा बायकोने प्यायचं आहे. लगेच पिऊन टाकायचं, घरात कोणाला द्यायचं नाही, दोघांनी लगेच प्यायचं. आणि बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून वगैरे त्याला अत्तर वगैरे लावून वस्त्र वगैरे घालून ती मूर्ती छान त्या मूर्तीची पंचोपचार पूजा करून ती देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. त्याच्यानंतर छान त्यांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हे झालं, त्याच्यानंतर तुम्हाला आता गाई गाईकडे जायचं आहे. गाईकडे म्हणजे गाईच्या गोठ्यात जायचं आहे. जर ज्या गाईला गोहरं झालेलं आहे अशाच गाईची तुम्हाला पूजा करायची आहे. तर तिथे गाईजवळ जायचं, गाईच्या पायावर पाणी टाकायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, तिची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे. आणि त्या गाईच्या पायाखालची जी माती असते ती माती आपल्या कपाळी लावायची आहे आणि आपली इच्छा व्यक्त करायची आहे. म्हणजे तुम्ही हा उपाय कशासाठी करता तिला ते सांगायचं आहे. सकाळी बाळकृष्णाची पूजा केली, बाळकृष्णाला सुद्धा विनंती करायची आहे. म्हणजे हा उपाय केल्यावर नक्कीच आपली इच्छा पूर्ण होते, इच्छुक संतान प्राप्ती आपल्याला होते. बघा, मुलगा असो मुलगी असो समान असतात, पण होणं महत्त्वाचं असतं. तर हेच तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला काही संतान जर नसेल तर हा उपाय नक्की करा. कारण बघा, हॉस्पिटलमध्ये जाऊन किंवा इलाज करून देवधर्म म्हणजे भरपूर असे करून पण तुम्हाला फरक पडत नसेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करू शकता. घर घर म्हणजे घरच्या घरी हा उपाय आहे. आणि ही इच्छा जी असते ना ती खरंच पैसे देऊनही कुठेच आपल्याला पूर्ण होत नाही. तर ह्या एकादशीला बघा, वर्षातून एक दोन एकादशी पुत्रदा एकादशी येतात, तर प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर आणि एकादशीला करू शकता आणि प्रत्येक पंधरा दिवसाला जी एकादशी येते ते येते त्या एकादशीला तुम्ही बाळकृष्णाचा असा असे अभिषेक करून, उपवास नाही केला तरी चालतो, नुसता सकाळी बाळकृष्णाचा अभिषेक करायचा पुरुषसूक्त म्हणून एक वेळेस आणि ते तीर्थ दोघांनी प्यायचं. नुसतं प्रत्येक एकादशीला एवढं केलं तरी चालतं. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत कर करत राहा. आणि तुम्ही जर पुत्रदा एकादशीला हा उपाय केला ना, नक्कीच शंभर टक्के खात्री की तुमची इच्छा पूर्ण होणारच. फक्त आपण जी काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो, आपला विश्वास शंभर टक्के विश्वास आपला पाहिजे. पॉझिटिव्ह मनामध्ये विचार आपल्या पाहिजे, नाही मी हे करते तर माझं काम होणारच आहे, माझी इच्छा पूर्ण होणारच आहे. मनामध्ये तसा विचार ठेवायचा पॉझिटिव्ह. त्यावेळेस काय होतं ना की आपण जो उपाय करतो ना त्यावेळेस ते उपाय जास्त प्रमाणात काम करत असतो आणि मग त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. जर तुम्ही उपाय करता आणि मनात तुमच्या किंतु परंतु असेल तर मग त्या उपाय काय होतं की त्या उपायाचा उपायाचा जो काही पावर आहे तो कमी होतो आणि मग आपली इच्छा पूर्ण होत नाही. कुठे ना कुठे आपलं मन डगमगतं आणि मग आपली इच्छा पूर्ण त्याने होत नाही. त्याच्यामुळे विश्वास ठेवून विस उपाय करा, नक्कीच इच्छा पूर्ण होते. बाळकृष्णासारखा एक गोंडस बाळ तुमच्या घरामध्ये नक्कीच जन्म घेईल. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.